सीएफआय संस्थेतर्फे मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी व त्यांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी सत्तावीस गावांमध्ये एकतीस रेमेडियल क्लासेस घेतले जातात. या सर्व क्लासेसमधील मुलांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी तसेच ते नियमित क्लासला येतात की नाही व त्यांना या क्लासेसचा फायदा होतोय का यासाठी दर महिन्याला या सर्व क्लासेसच्या शिक्षकांची मीटिंग चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या ऑफिसमध्ये घेतली जाते. गेल्या महिन्यात झालेल्या मीटिंगमध्ये काही विशेष मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावर्षी प्रथम फाउंडेशन संस्थेकडून आलेल्या स्टाफने उन्हाळी सुट्ट्यांमध्ये समर कॅम्प घेण्याविषयी चर्चा केली व त्यासाठी शिक्षकांना ऑनलाईन घेण्यात येईल असेही सांगितले. त्यानंतर संस्थेचे संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांनी मुलांच्या सर्वांगीण विकासावर चर्चा केली. तसेच पहिली ते सातवीच्या मुलांचा पाया भक्कम करणे, मुलांचे मराठी व इंग्रजी वाचन आणि लेखन यावर भर देण्यास सांगितले. मुलांना गोष्टी सांगायला लावणे, त्या गोष्टीचे तात्पर्य त्यांना समजावून सांगणे, मुलांचा आत्मविश्वास वाढावा याकरिता क्लासमध्ये कोडी शिकवणे, शाळेत जाऊन मुलांच्या प्रगतीचा आढावा घेणे, त्यांच्या शाळेतील शिक्षकांजवळ त्यांची विचारपूस करणे, मुलांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी त्यांच्याकडून पाठांतर करून घेणे यासारखे अनेक उपाय शिक्षकांना सुचवण्यात आले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.